आपण समजदारीची भूमिका घेतली, संघर्ष करायचा ठरवलंय आणि ते तुम्हाला सिद्ध सुद्धा करून दिलंय. जे 75 वर्षात मिळालं नाही तुम्हाला एका वर्षात मिळून दिलंय. हे मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून सगळ्यांनी देव पाण्यात बुडिले होते आणि 100-150 जणांची टोळी माझ्या विरोधात आली होती. भुका तर नाही लागल्या तुम्हाला? नाही तो माझे का दणका लावला, इथं वास यायला लागला भाजीचा पलीकडून. यांनी 100-150 जणांची टोळी माया मागे लावली. बाबाजी काही करून म्हणले ह्यो फुटत नाही, ह्यो मॅनेज होत नाही, याला बदनाम करा. पण मै जात बीत की कलाकार आहे, मला कोणी बदनाम करायला लागलं आणि काही मोघम खोट्या क्लिप टाकल्या, खोट्या काही रेकॉर्डिंग टाकल्या, ज्यात मराठ्याने घोडे लावायला सुरू केले त्याला खालून हा. कारण मी प्रामाणिकपणानं केलं, तुम्ही खोटं माझ्याशी वागू नका, माझ्या मराठ्यांच्या लेकरांचा तळतळाट तुम्ही घेऊ नका. आई बापाला माहिती आहे शेतात काम किती करावं लागतं, चिखलात किती काम करावं लागतं, कसे पैसे शिकताना पोरं आणावं लागतं. 5-10 हजार कमी पडले तर 100 जणांचे उंबरे झिजवावं लागतात माझ्या गरीब मराठी लेकी बाळीला, लेकरा बाळाला तो पैसे कमी पडू देत नाही. पैसे तो फेकून देण्यासाठी घातले नाही. प्रत्येक मायबापाचं स्वप्न आहे माझं लेकरू अधिकारी झालं पाहिजे, ते पूर्ण करायसाठी मी लढतोय. मराठी मला कसं वाऱ्यावर सोडतील? त्यांनी खूप प्रयत्न केले, मी एकटा पडलो पाहिजे, माझ्या पाठीमागं मराठा उभा नाही राहिला पाहिजे. पण मी फक्त या राज्यातल्या मराठ्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सगळं वैर अंगावर घेतलं. इतक्या दुश्मन्या झाल्या मला, कोणी महाच विरोधक आहे, दुसऱ्याचा नाहीच. दुसऱ्याने त्यांना काही म्हणू द्या, सगळे मायाच मागा लागलेत. का? त्याचं कारण आहे मी गरिबासाठी लढतो, मॅनेज होत नाही, एवढंच एक कारण. त्यांना वाटतं मी फुटलो पाहिजे, मी ते म्हणते तसं ऐकलं पाहिजे. मी नाही ना ऐकणार. मला तुमचे आमदारकी नको, मंत्री नको, तुमचे पैसे नको, आणि पैशाचं मग बाबा जमत बी नाही. कवा कर्जच असतं आपल्याकडं, आपल्याकडे जास्तीत जास्त तीच गर्दी लई कवा देतो मला आल्यावर. त्याला माहीत आहे, आल्यावर म्हणल्यावर हे गेले तर जमायत आता, कारण येणारच नाहीत ना, कारण आपण कमीतच नाही काही. समाजाच्या कामाशिवाय कोणाच्या रूपाला कधी हात लावला नाही नसता. आज तुम्ही इकडं एवढे लोक बसलात, कुटुंब बाहेर पण भरले. मी जर म्हणलो पैसे पाहिजे एक मिनिटात देता ना तुम्ही.
पण राज्यात एकाही मराठ्यांच्या लेकराबाळाचा रुपया विनाकारण मी खाल्ला नाही आत्तापर्यंत आणि खाणार पण नाही. फक्त तुमचं स्वप्न पूर्ण करतोय, समाजाला मायबाप मानलं आणि तुमचा मुलगा म्हणून काम करतोय आणि इमानदारीने करतोय आणि स्वप्न मात्र तुमचंच पूर्ण करतोय, तुमच्याच लेकराबाळाचं पूर्ण करतोय, म्हणून एवढा जटून आहे. रात्रंदिवस झटतो, विचार नाही करत शरीराचे काय हाल आहेत, उपोषणाचे काय हाल आहेत, अजिबात विचार नाही करत. समाजाला जितकं देता येईल तितकं द्यायचं. आणि माझं शेवट स्वप्न आहे, तुमचे लेकरं बाळं IPS IS दर्जाचे अधिकारी झालेले मला बघायचे, त्याच्याशिवाय हलायचं नाही. मला वाटतं काल परवाच एक भरती झाली, 700 का 750 महावितरणमध्ये पोरं लागलेत आपले. कसं काय आकडा चालला आता, कसा पळायला लागला. पण ते पळतच नव्हता, दुसऱ्याचेच ऐकायला यायचे, याचे लागले त्यांचे आडनाव हातात लांब इतकले वाचिता येणार, ते गेले मध्ये. आणि माझा मराठा देशासाठी लढतो, राज्यासाठी लढतो, त्याचे पोरच नोकऱ्यात जात नाहीत. प्रत्येक भरतीत पोरं पोरी चाललेत आपले. आज सकाळी 2 पोरी आलत्या, कुठल्या आलत्या? हा हा, अभियंता काहीतरी झाल्यात ना त्या. अरे तुम्हाला मराठ्याला कॉलरच टाईट करायला लावणार आहे मी, कवा बी असा शान केला. त्या पोरी रडत पण होत्या आणि हसत पण होत्या, आनंदानं रडत होत्या. आई बापाने स्वप्न बघितलं असेल माझी लेक अधिकारी व्हावं, लेक अधिकारी किंवा पोरगा अधिकारी व्हावं, ते स्वप्न पूर्ण करायसाठी रात्रंदिवस झटतोय. म्हणून राजकारणाच्या नादी लागू नका म्हणतो, एकजूट राहा, करा राजकारण करायचं तर एक दिवसासाठी, दुसऱ्या दिवशी गळ्यात हाता टाकायचे आणि हिंडायचं. मारामारी त्यांच्यासाठी करायची नाही. आपण ते राजकारणाची विनाकारण दुश्मनी बाबाच्या अंगावर लावून घेतली. निवडून येत ते डोके फोडित होतो आपण. त्यांनी एखाद्या बार आपल्यासाठी डोकं फोडलेलं तुमच्या ऐकण्यात आहे का नाही? आणि काय मतदान करतात मग त्यांना? त्याच्यासाठी आपण डोके फोडतोय. दोन दोन पिढ्या झाल्या आपण बोलवणार ते एकमेकाला. तुम्हाला एक उदाहरण सांगतो, जाऊन दे, वास येत असला तरी मागच्या जास्त येतो, पण जाऊन दे, जे होईन ते होईन, आता सोडित नाही तुम्हाला 5 उस्तर मी. तुम्हाला एक उदाहरण सांगतो, शिवसेनेचं आणि काँग्रेसचं केव्हा जमत होतं का? नाही. आता एका जागेवर येते, कसा वासुदेव केला आपला येईल. भाजपचं आणि राष्ट्रवादीचं केव्हा जमत होतं का? सगळे संघ आहेत ना ते, म्हणून डोकं ठेप्यावर ठेवा इथून पुढं, त्यांच्यासाठी भांडणं करायचे नाही. मतदानाच्या दिवशी तेवढं एक दिवस हिंडायचं, येणे तिकडून तिकडून उगत दाटूमध्ये दाखायचं, म्हणून त्याचं जमत नाही म्हणून. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी गळ्यात हाता टांगायच्या खुशाल हिंडा, ते म्हणले पाहिजे काय बेकार आहेत रे मराठीची. कारण तसं वागावं लागणार आहे. तुमच्या लेकरा बाळाला त्यांनी येड्यात काढलं, तुम्हाला त्यांना येड्यात काढावंच लागणार आहे. त्यामुळे आपल्या लेकरा बाळाचा जो नाही तो आपला नाही. त्यामुळे हुशार व्हा इथून पुढं. आणि 2-3 कामं या पवित्र व्यासपीठावर सांगतो तेवढे करायचे. मी प्रत्येक जागेवर ते सांगतो, कुणी त्याला डावलून जायचं नाही. पहिला मुद्दा, सगळ्यांनी दारूपासून व्यसनापासून लांब जायचं. उद्यापासून दारू बंद.
एकाने दारू प्यायचे नाही, वाटोळं होतं आपल्या संसाराचं. आपले पाहुणे रावळे नाव ठेवतेत, गाव नाव ठेवतं, खेड्यापाड्यातले लोक नाव ठेवतात. आपण तिकडून आलो तर रस्त्यात कोणी थांबत नाही. आणि लेकरं बाळं सकाळी घराच्या बाहेर गेलेला बाप संध्याकाळी कसा येणार आहे टेन्शनमध्ये. म्हणून दारूपासून लांब जा. तुमच्या गावात पितं कोणी? मायला गप बसले याचा अर्थ बरेच मेंबर आहेत का ना. मावशी हो, तुम्हाला एक काम सांगत तेवढं करा. मला हळूच अंतरवाली लेखन निरोप पाठवा, हे पेतेत म्हणून. त्याला असं नीट करतो ना, अंतरवालीत बोलून घेऊ. त्याच्यापासून लांब जायचं. आणि दुसरं काम करायचं, अरे समाज सुधारला आपला, आरक्षण दिलं तुम्ही फक्त दारू सोडा, तुमचा हात नाही धरू शकत कुणी. व्यसनापासून सगळ्यांना लांब जायचं. आणि दुसरं एक काम करायचं, बांध टोकरायचे कमी करायचे. असे बांध टोकरीचे बाबा आहे कामान धामाचे. 1 फूट बांध फोडताना तुम्ही किती फोडताना फोडून फोडून 1 फूट, 1 फुटात किती उत्पन्न होईल तुम्हाला? गहू पेरीत असल्या पाण्याखाली तर 1 पोतं 1 क्विंटल होईल, ऊस लावला तर 1 टन होईल 2,500चा. 2,500साठी लाख लाख रुपये घातले आणि तुम्ही पोलीस स्टेशनला कोर्टात, आणि डोकं फुटलं ते वेगळंच. त्यामुळं उद्यापासून 1-1 फूट सगळ्यांनी सोडून द्या, काही फरक पडत नाही. एकामेकाच्या गाड्या अडवायच्या नाही, मदत आणि सहकार्य करायचं शिका. आडमोठ्या भूमिकाचा आपला फायदा दुसऱ्यांनी उचलला आणि आपल्या आपल्यात मारामाऱ्या लावून दिल्या. त्याच्यामुळे ते बांधा फिंदा फोडायचं बंद. आणि तिसरं काम, समाजाचा काही विषय असला की राजकारण ते सगळं सोडून दिलं. हाक मारले की नीट कार्यक्रमाला निघत जायचं, एवढं एकजूट राहायचं. तुम्हाला काय कमी पडू देत नाही मी, तुम्ही काळजी करू नका. 29 ऑगस्टला मुंबईला जायचं, करू सुरुवात. तुमचं झालं असलं तर मग आपलं आपलं असं तुम्हाला टेन्शन नाही येऊन देणार कवाच. तुमचं बोलायचं झालं की मी सुरू करतो. 29 ऑगस्टला मराठ्यांनी 100% आरक्षण घेऊन माघारी यायचं. माझा तुम्हाला हात जोडून विनंतीचा सल्ला आहे, एका सुद्धा मराठ्यांनी 29 ऑगस्टला घरी थांबायचं नाही. एका बा अशी धडक मारा ना मुंबईत, पुऱ्या जगानं महाराष्ट्राकडे बघितलं पाहिजे काय मराठी आहेत, मोजाव कशी. जितकी ताकद लावता येईल तितकी शेवटची लेकरा बाळासाठी लावा. कशाचाच विचार करू नका. जे वाहन असेल ते बाहेर काढायचं. मी तर परवा असं ऐकलंय, आता ते पोरं आता काही निर्णय घेतात आपले, फक्त ऐकलंय ते म्हणतात आता असा मेसेज फिरवायचा राज्यात, एका एका तालुक्यातून म्हणजे मतदारसंघातून 50-50 हजार गाड्या काढायच्या. आयला म्हणलं ते टेन्शनच घ्यायचं काम आहे.
कारण कोणत्या मतदारसंघात लाख सव्वा लाख मराठी, ते म्हणतात अर्ध्या मराठ्याकडे तर गाड्या असत्या ना, मोटरसायकली काही रिक्षे फिक्षे, आणि मग काय ठेवायचे म्हणले घरी एका एका जर दोन दोन बसायचे. आणि मुंबईला जर हे एका एका तालुक्यातून 50-50 हजार गाड्या निघाल्यावर एक गाडी मुंबईत आणि एक आंतरवाली, आणि मी कुठे त्याचा मेळ नाही. आणि हे मया आधी जाऊन बसलेत मुंबईत, मया अगोदर मुंबईत. आता हे मीडियासमोर सांगायला नाही पाहिजे मी, पण मला परवा आणखीन एक माहिती मिळाली, मराठ्याच्या पोरांनी फोन लावा सुरू केलाय मुंबईत, आपला पाहुणा कुणी आहे का तिथं, मित्र कोण आहे नोकरीला, हे आधीच 2-4 दिवस त्याच्या घरी जाऊन राहणार आहे तो. म्हणजे आम्ही इकडे तरच तिकडं फुल. मराठ्या संगत डोकं लावायचं नाही. मी हे प्रत्येक वेळेस सरकारला सांगतो. मी तुमचा हार याच्यासाठी घेतला नाही की ते स्वर्गीय महादेव मुंडेंचं मर्डर झाला, खून झाला, आणि त्या माऊलीला कोणी साथ द्यायला तयार नव्हतं म्हणून ती अंतरवलीला आली. मी जातीवादात तोलत नाही कोणाला, माझ्या मराठ्यांचे संस्कार तसे आहेत आमच्यावर. आमचा मराठा जातीवादी असू शकत नाही, पण तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता, पण माझ्या मराठ्याचे संस्कारच आमच्यावर असे आहेत. कोणाला जर ताकद द्यायची ठरलं आणि एकदा जर शब्द दिला, हे मराठ्यांनी जर शब्द दिला तो मदत करणार, तर मराठी मदतच करणार, गद्दारी करणारच नाही. त्या माऊलीनं बाबाजी माझ्याकडे 3च मागण्या केल्या. 2 वर्ष परेशान आहे म्हणे, मी लेकरं बाळं घेऊन जाऊ कुठं? 3 लेकरं आहेत, करता पुरुष घरातला मारून टाकला, त्यांच्यावर इतके वारं केले की मांस सुद्धा काढून नेला. जगात कुणी ऐकलं नसेल की मांस मारल्याच्या नंतर माणसाचा मांस काढून नेला जातो, हे पहिल्यांदा घडलं. ते मायमाऊली ओक्साबोक्सी रडत होती जनावरासारखी. मी तिच्यात बघितलं नाही की ती वंजाऱ्याची आहे, ती या बीड जिल्ह्याची लेक आहे म्हणून ती माझ्याकडे आली आणि तिने सांगितलं, दादा 2 वर्ष झाले मी ते माझे सासू सासरे सुद्धा वय त्यांचं खूप आहे, चालता येत नाही, मी 6-7 माणसं सांभाळायचेच कसे, आणि मला शोध पण घ्यायचा आहे, हे माझ्या कंपाळाचं कुंकू पुसलं कोणी? माझे लेकरं बाळं आणि आमचा आनंदाचा संसार, सुखी संसार उन्हात कुणी उभा केला, मला मारणारा माहीत पाहिजे. आणि त्या माऊलीनं माझ्याकडे 3च मागण्या केल्या. माझं कुटुंब मी सांभाळणार आहे, उभंही करील आता, कारण बाई माणसाचे एकटेच्या अंगावर आल्यावर काय वेदना असतात आणि किती बेकार असतं मायबापा हो, थोडं शोधून बघा. ज्यावेळेस सगळा भार त्या माऊलीच्या अंगावर पडला ना, त्यावेळेस तिला तर कामाला पण जाता येईना.
तिला लेकरं शिकावं का मोठं करावं काही कळत नाहीये. इथं जातीला काही किंमत नाही, तिच्या वेदनाला खूप किंमत आहे. हे त्यांचे गुंड सांभाळणाऱ्या नेत्याला आणि जातीला कळालं पाहिजे की ती माऊली किती त्रासातून चालली, त्या माऊलीला किती वेदना आहेत, ती किती जीवघेणा प्रवास करते, कशी जगती, कसे लेकरं वाढवती. तिने सांगितलं मी तर संघर्ष करणारच आहे, पण काही झालं तरी मला आरोपी मात्र माहीत पाहिजे, माझे 3 कामं करा. तिचं पहिलं काम बाबाजी माझ्याकडे होतं, आम्हाला मुख्यमंत्र्याला भेटून वेदना सांगायची. माझं दुसरं काम आहे SIT नेमायची, म्हणजे अधिकारी सगळे आरोपी अटक होतील आणि पंकज कुमावत साहेब IPS त्याच्यात आम्हाला अधिकारी म्हणून पाहिजे. तिन्ही कामं माझ्यासाठी जड होते, इतके जड होते. पण त्या माऊलीकडे बघितलं त्यावेळेस लक्षात आलं हिच्यावर किती अन्याय आणि अत्याचार झाला. 5 दिवसात निपटिले तिन्ही प्रश्न, 5 दिवसात. 2 वर्षात झालं नाही ते 5 दिवसातच तुकडा पाडला. आज त्या माऊलीच्या चेहऱ्यावरती ती आरोपी फाशीवर जाऊस तर आनंद येणार नाही, पण तिच्या थोडा आनंद असा आला की 2 वर्षे आपण झुंजलो, आपले 2 मंत्री असून सुद्धा आपल्याला न्याय मिळाला नाही, पण हा माणूस परका असून सुद्धा या माणसानं आपले तिन्ही कामं 5 दिवसाच्या आत पूर्ण करून दिले. त्यांच्या संघर्षात आपण सगळे सोबत राहू. तुम्हालाही माझं आव्हान आहे, लेकबाळ आहे शेवटी कोणाचे असू द्या, त्यांना काय जातीवाद करायचं तर करू द्या, तुम्हाला काय करायचं, मी एकटाच खंबीर आहे त्यांना. हां, मंत्री 2 होऊ दे नाही तर 5 होऊ दे, त्याचं टेन्शन नाही घ्यायचं. मराठ्याच्या नादी लागला की कार्यक्रम आहे त्यांचा, दादा नाही फादा नाही काही नाही, दादा तर मध्ये घातला आता. हां, कुणी वळवळ केली की दादीन फादीन आक्कीन फिक्कीन सगळे मध्ये. मग हां, आपल्या पैसे आपला कचकच तसा आहे. मराठ्याचा वाटा गेला की आपल्याला दमत निघत. मराठ्याच्या न्यायासाठी मी कोणत्याही थराला जातो आणि जात पीत काय बघत नाही मी. तुमच्या डोळ्यात एकटा अख्ख्या बीड जिल्ह्यानं राज्यानं बघितलं, त्या लेखीबाळीला शेवटी न्यायच दिला आपण. म्हणून कधी हाक मारली त्यांचे सगळे लोक मोगम टीका करतात आपल्यावरती, आपण त्याचा विचार करीत नाही, आपण गिनीत नाही त्यांना, पण ते जितके टीका करतील तितके नेत्याला त्रास देणार मी त्यांचे, कारण त्यांची भावना चांगली नाही. माझा समाज मोठा होताना, माझ्या समाजाचे लेकरं मोठा होताना ते आपल्या विरोधात जाऊन काम करतात. मग ते कशाचे आपले जातीपातीच्या पलीकडे आपण जाऊन करू, आपण 100% लागेल ती मदत करणार. त्यांना काय करायचं करू द्या. पुरे आरोपी जेलमध्ये जाऊस तर आपण सगळ्यांनी त्या ताईच्या पाठीशी उभं राहायचं, हटायचंच नाही कोणी. हाक मारले की येत जायचं.
त्यांचं बाकीचं तुम्ही कोणचं टेन्शन घेऊ नका, ते असेच गाफील राहणार आहेत आणि संपून जाणार आहेत. मराठ्यांच्या विरोधात जाऊन जाऊन ते स्वतःला 100% संपून घेणार आहेत. आपल्यामुळं नाही संपणार ते, त्यांच्याच वर्तणुकीमुळं ते संपणार. विनाकारण माझ्या मराठ्याला अडवायचं, त्रास द्यायचा. मराठे काय एवढे कच्चे आहेत का? पण ते मी आता दापितो त्यांना, गब्बासा पोरो गब्बासा, नाही ते असं मोकळ बेकार आहे. यांना जर उलशिक मोकळं सोडू ना 2-3 घंटे भुगाच हो, हा सुट्टीच नाही. पण मी यांना शांत ठेवतो की बाबा हो आपल्याला खूप पुढे जायचं, शांत राहा. कारण पूर्वीपासून इतिहास आहेत, आपल्याला रामायण महाभारत बघतो आपण, अत्याचारित लोकांचा कधीच विजय होत नाही, कधीच विजय होत नाही. त्याच्यामुळे आता त्यांचा गडा भरतच आलेला आहे, त्यामुळे त्यांना आपण नीट करणारच आहे. त्यातलं कितीही एक होऊ दे त्यांना, त्यात काय अडचण नाही. फक्त तुमच्यासाठी आता महत्त्वाचा शेवटचा सल्ला, एवढ्या वेळेस जितकी ताकद लावता येईल तितकी लावा, पण सगळ्यांनी मुंबईकडे निघायचं. 29 ऑगस्टला एकाही माणूस मायमावल्या बी चला एक दिवस मुंबई बघायला, काय होईल त्याला, मथुरा हमेशाच जातं एकटंच, यावेळेस मथुरे बी घ्या संघ, हां तिने का मुंबई बघायची, सगळ्याच चला एकदा, एक दिवस फक्त जातीसाठी द्या 29 ऑगस्टला. आणि 2-3 दिवस काम बुडाले काय वाटलं होईल तुमचं, आणि आयुष्याचं लेकीबाळीचं कल्याण होईल त्याचं काय? आयुष्याचं कल्याण चंद्र सूर्य आहे तोवर उडायला नाही पाहिजे इतकं मराठ्यांना द्यायचं. आणि मी आहे तोवर तुम्हाला इतकं देणार आहे, आरक्षण देतो, तुम्हाला पाणी कसं येत नाही ते बी बघतो, तुमच्या शेतीमालाला भाव मिळत नाही ते पण बघतो. एकदा मी मागं लागलो की लागलो, कारण मी जर एखादा मुद्दा हातात घेतला तर सरकार मला कदरून जातं. त्यांना वाटतं हे जर फुटत नाही, मॅनेज होत नाही, उठत नाही, लय येड आहे. कारण आपलं कामच असं, आरक्षणाला मी एकदा मांडी घालून बसलं ते म्हणले बसलं म्हणल्यावर उठत नाही आता. तसं शेतकऱ्याच्या प्रश्न टायमाला एकदा मी मागं लागलो तर ते कडीलाच घालणार. आणि सरकार कदरलंय मला, आपल्याकडे एक मंत्री येत नाही आणि आला तर घोडे खाल्ल्याशिवाय माघारी जातो, कारण मी मित्र तो करत नाही त्यांच्या संग. मला माझ्या समाजाला द्यायचं, समाजाच्या लेकराला द्यायचं. शेवटी सांगतो, समाज आणि लेकर मोठे करू लागा. बाकीच्यांनी सगळ्यांनी आपल्या समाजाने ते मोठा केला, आपला समाज लय मागं पडला, दानसूर असणारा समाज मागं पडला, याला काही करू उंचीवरती न्यायचं. गरज फक्त तुमच्या एकजुटीची, उपस्थित राहण्याची. आता तुमच्या गाव, या गावानं आसपासचे 40-50 गावाला भेटी द्यायच्या. तुम्ही स्वतः गावावर जाऊन पिंजून काढायचं, सगळ्या सांगायचं मुंबईला जा, मावश्या यांना थोडी मोकळीक द्या, हे तुमच्याच हातात आहेत, यांच्या चाव्या सगळ्या तुमच्याजवळ आहेत, तुमच्या दुसऱ्याला भेट नाही ती.
आज मी सांगतो म्हणून यांना थोडी मोकळीक द्या. यांना सांगा शेतातलं काम आम्ही करतो, आपल्या लेकरा बाळाचं लेकीबाळीचं आयुष्याचं कल्याण होणार आहे. तुम्ही गावोगावी जाऊन बैठका घ्या आणि मुंबईला चला म्हणून सांगा सगळ्याला. आणि शेतातले कामं तुम्ही करा, जबाबदारी तुम्ही खांद्यावर घ्या. यांच्या वाचून शेतात तसं काही होतच नाही, पण म्हणा मोठ्या मनानं की तुम्ही शेतातले काम आम्ही करतो, तुम्ही बैठकाला जा. पण यांच्यावर बारीक ध्यान बी ठेवा. तुम्ही सांगायचं जा बैठकाला आणि येणे हिंडावं मग एखाद्या नेत्याच्या गाडीला लटकून तिकडं. आपल्याला समाज आणि समाजाचे लेकरं काही करून मोठे करायचे. आणि एवढ्याच वेळेस शेवटचे फायटे आता तुम्हाला मोगा सांगितलं, मी तुम्हाला रिझल्ट दिलाय, जे तुम्हाला 75 वर्षात मिळून दिलं नाही ते एकाच वर्षात आणलंय. 58 लाख नोंदीमध्ये 3.25 करोड मराठी आतापर्यंत आरक्षणात गेले, 3.25 करोड. राहिलेले पण सगळे मराठे घालायचे. तुमचं फीसमध्ये तुम्हाला पोरं शिकवताना फायदा होणार. आजकाल शिक्षण करणं अवघड झालंय, फीस आता परवडत नाहीयेत, त्याच्यामुळे आरक्षणाची गरज आहे. तुमचे पोरं पोरी नोकरीत पण चालले. तुम्हाला राज्याच्या केंद्राच्या सगळ्या योजना आहेत, तुम्हाला घरकुलं येतं, सिंचनाच्या कृषीच्या योजना आहेत, काय नाही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सगळ्या योजना आहेत. चारही बाजूने समाज मोठा होतो, म्हणून आरक्षणाची लय गरज आहे. शेवटची फाईट हाणायची एवढ्या वेळेस आरक्षणच घेऊन मागे यायचंय आणि ते तुमच्या हातात आहे. तुम्ही जर एकजूट 2-3 दिवस दाखवली, 100% मराठ्यांच्या डोक्यावर गुलाल पडला म्हणून समजा. आणि एवढ्या वेळेस काही झालं तर हरकत नाही, मराठ्याच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकायचा. ही 29 ऑगस्टला ऐतिहासिक लढा होणार आहे. असा रेकॉर्ड ब्रेक मोर्चा आणि एवढा समाज कधीच गेला नसेल. भूतो ना भविष्यात असा विजय मराठ्यांचा होणार आहे, म्हणून कुणीच घरी राहायचं नाही. कीर्तन बिठवलेत आपण आता तिथं मुंबईला नवीनच बघायला कार्यक्रम ह्या बारीनं. ह्या बाबाची लिस्टच केली आम्ही. ह्या बाबाचं ह्या दिवशी कीर्तन, त्या बाबाचं त्या दिवशी कीर्तन. पॉम्पलेट फक्त डिक्लेअर करायचं राहिले. एकदा पॉम्पलेट डिक्लेअर केलं ते म्हणते बाबा एवढं बाबा मोठं मोठं आणले तो आता काहीच नाही तिथं. सगळ्या शाहिरांच्या तारखे घेतल्या, दिवसभर पवाड्याचे कार्यक्रम, सगळी तयारी नाही त्यावेळेस. संध्याकाळी कीर्तन. मोठमोठाले महाराजांना सांगितलंय की तुम्ही संगीत भजन असतं ना, हो द्या म्हणलं ते बी आता तिथं मुंबईत काय आता नेमकं हे आरक्षण मागायला आले का मुंबई सप्ते करायला आले, मिळत नाही लागला पाहिजे. महाराजांनी वाटून घेतले आता. त्यांनी बी आपले मोठमोठाले पखवाज वादक आहेत आपले, म्हणलं हो द्या तिथं आता ज्याला जे आवडतंय ती, काहीला भजन आवडतं, काहीला कीर्तन आवडतंय, काहीला शाहिरी पवाड आवडतोय. कारण पोराला आता तिथं लाखात पोरं राहणार आहेत आणि ते काय विशाल पद्धतीनं मराठा समाजाचा जनसागरसारखा पसरणार आहे. मराठी पहिल्यांदाच मराठ्याला बघणार आहेत की मराठी इतके आहेत.
आणि ज्याला काहीच आवडत नाही, समजा आवडत पण नाही, ते ते आपले डीजे संघ घेते, चलून दे धंगाडंग धंगाडंग कवर, त्याला काय करावं मग आता? मला काही करून गरीब मराठ्याला आरक्षण द्यायचं, माझा उद्देश वेगळा आहे. ते आता इथून तिथूनच घेते, त्याला मी काय करू? तिथं वाशीत बसत आहेत बाबा, तुम्ही नव्हते मुंबईला, तुम्हाला काय सांगावं. मी वाशीत होतो मार्केटला, तोवरच आझाद मैदानला होते. बरं गप्प बसाव ना, मोठ्या हॉटेलमध्ये चहा प्यायला जायचे. काय काय पोराला माहीतच नाही त्या चहाचे इतके पैसे आहेत म्हणून. प्यायल्यावर तो मला 150 देते, मला 150? अरे महिनाभर चहा पितो म्हणे मी 150 रुपये आणि तू 150 रुपये नाही देत पैसे म्हणे, कर तुला काय करायचं. तो हाटला सांगा सोबत भिडलं त्या हाटलावाल्या संग. आणि बरं ते नका का द्याय ना, बाहेर जाय ना हाटलाच्या, जात नसतो म्हणला तो, इतके मागितलेच कसं काय मला पैसे. आणि जे त्याच्या दारात त्या हॉटेलच्या चूल मांडली आणि त्याच्यावर भात शिजायला ठेवला. त्याच्या हाटला धड माणूस आत जायना ना आतले बाहेर यायना, त्याचा भातच शिजाना. 3 घंटे झाले तरी भात शिजाना. पोलीस बांधव सगळे गेले, ते एका गल्लीत पोरं बसलेले होते लय मोठे, आणि त्या पोराला सांगितलं इथं बसू नका म्हणे, कोणचा कोण झोन आहे म्हणे, VIP zone. ते मला VIP zone आहे, अरे मग पसरा टाका लागल म्हणलं इथं. जे आंघोळीला बसलं 1.5 घंटा नुसतं फेसच करीत होतं अंगाचा. नियम मध्ये मराठ्याच्या नादी लागणं सोपं नाही. मी त्यांना सांगितलं तुम्ही मराठ्याच्या नादी लागू नका, आरक्षण पटकून देऊन टाका. यावेळेस ना पुरे मराठे चला, पुणे आणि मुंबईच्या मराठींना आपल्याला काय कमी पडू दिलं नाही. आपल्या लेकरा बाळा त्यांच्या लेकरा बाळाप्रमाणे सांभाळले त्यांनी, काही कमी पडलं नाही. ह्यावेळेस तर nashik जिल्ह्यावर आणि पुणे जिल्ह्यावरती जबाबदारी टाकली. लाखानो पोरं मुंबईत राहणार आहेत, कोटीनं मराठीचे पोरं राहणार आहेत. 2 टाइम रेल्वे, जिल्ह्यातून भाकरीन भाजी गोळा करायची आणि रेल्वेने मुंबईला आणायची, सकाळी संध्याकाळी खाल्ले की झोपलेच. मग आरक्षण होतं तर माघारी यायचंच नाही आता. पण आम्हाला काय त्रास दिला ना तिकडं, मावशी हो तुमच्याकडे सगळं कारभार आता, नाही तर आम्हाला मला असं ठेशी देणे एकट्याला मला तिकडं, हा तिकडं का काही वळवळ केलं, इकडे रस्ते बंद, हा, एक चाक बी फिरून द्यायचं नाही महाराष्ट्रात, शांततेत खुशा डांबरावर जाऊन बसायचं. आणि सगळ्या मावशी एकत्र राहिले ना, आणि तिने की एकदा चप्पल काढली, अर खेळच खलास. नाही एक मंत्री आणि आमदार पुढे येत नाही पुन्हा. ते तर आम्हाला त्रास द्यायची एवढे त्यांचं डेअरिंग नाही, पण आपण सुद्धा सावध राहा. तुमचे लेकरं म्हणून आम्ही तिकडे लढायला चाललो, तुम्ही सुद्धा मागं सावध राहायला पाहिजे. नुसतं काम काम करीत बसू नका आणि लेकराचं वाटोळं पण होऊ देऊ नका. लेकरासाठीच ही लढाई आहे. तुम्हाला कळल, तुमच्या गावात निघाले का? निघालं? हायला तुमची मजा झाली राव. मग आमचं तसंच गुतलंय आणखीन, आमचं निघाना बिंग नको. वा वा वा. मग मुंबईला यायचा अंदाज नाही तुमचा? हाय हाय का? निघालं म्हणल्यावर काय तो म्हणताना आपला भागला आता. ज्यांचं कुणबी प्रमाणपत्र निघालं नोकरीला बी लागले. तुम्हाला आणखीन एक शब्द सांगतो, तो लक्षात ठेवा सगळे. तुमच्याकडे जर 1 कोटीची प्रॉपर्टी असेल ना, तर एक त्या कुणबी प्रमाणपत्राची तेवढी ताकद आहे. तुमच्याकडं 5 एकर जमीन जर असली ना, 5 एकर जमिनीतली एकटी ताकद त्या कुणबीच्या कागदात आहे, त्या प्रमाणपत्रात. तुमच्याकडं 50 एकर 100 एकर जमीन असू दे, तुमच्याकडं बंगला असू दे, एकट्या बंगल्याची ताकद एका कागदात आहे. आणि तुम्हाला हे महत्त्वाचं सांगतो, तुम्ही आणखीन 3-4 वर्षांनी बघा, तुम्हाला आरक्षणाची किंमत कळन. घराघरात पोरग आणि पोरगी नोकरीला लागल्यावर मग तुमच्या लक्षात येईन आरक्षण किती महत्त्वाचं. म्हणून ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र निघाले त्यांनी मुंबईला चालायचं आणि ज्यांचे निघाले नाही त्यांनी पण चालायचं. टाळायचं नाही. लेकरं शेवटी लेकरं असतात, आपले असू नाही तर त्यांचे असो. आज आपलं निघालं, उद्या आपले कुणीतरी भावकीतले आहेत, आपले पाहुणे आहेत, मामाचे पोर आहेत, मावशीचे पोर आहेत, राज्यभरातल्या आपल्या मराठ्यांच्या सगळ्यांना आरक्षण मिळून ते लेकरं मोठे झाले पाहिजेत. तुम्हाला आनंद काय असतं? आणि लेकरं अधिकारी झाल्यावर लाल दिवा घरात जे येतो ना, तहसीलदार झाला तुम्ही, PSI झाला तुम्ही, API झाला तुम्ही, कलेक्टर SP झालात, त्यावेळेस तुमची शान किती वाढते बघा. तुमचं पोरगा किंवा पोरगी ज्यावेळेस लाल दिवा घेऊन दारात येईल ना, त्यावेळेस आई बापाचं काळीज कशातच मोजू शकत नाहीत आपण, कशातच तो आनंद मोजू शकत नाही. आणि तो आनंद समाजाला द्यायचा. मी एकटा बसेल हो, मी जर मराठ्यांचा वाटोळा करायचं ठरवलं असतं तर मी लाल दिव्यात बसलो असतो, पण माझा समाज कधीच बसला नसता. मी ठरवतानाच ठरवलं की आपण बरबाद व्हायचं, आणि मी जर बरबाद झालो तर माझा समाज मोठा होणार आहे. आणि मी ज्या दिवशी ठरवीन आता बरबाद नाही व्हायचं, मला मोठं व्हायचं, त्या दिवशी मी पैशावाला होईन, पण माझ्या डोळ्यात देखता माझा समाज बरबाद झालेला असणार आहे. म्हणून समाज मोठा करायचा आधी, आपण मोठं व्हायचं नाही. रातपाट एक करतोय मी, रात्रंदिवस फिरतोय, 12-12 वाजेपर्यंत, 2-2 वाजेपर्यंत बैठका घेतोय मी, हटत नाही. आता इथून मला nashikला जायचं, nashikच्या बैठका घेऊन मला वाटतं उद्या का काय हैदराबाद का काय तेलंगणात बैठक आहे. मला रात्रंदिवस मी फक्त तुमच्या लेकरासाठी काम करतो, या समाजाचे लेकरं मोठे होत. माझं शरीर मला साथ देत नाही, बाबाजीला माहिती, मी लय थोड्या दिवसाचा पाहुणा आहे तुमचा, पण तुमच्या लेकराला मोठा करणार आहे, त्याशिवाय मी मरत नाही. मला फक्त तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. काय नको मला, मला उठता येत नाही, मला बसता येत नाही, मला उठायला बसायला सुद्धा माणसं लागतात. उपोषणाने माझे इतके हाल झाले की माझे शिरासुद्धा हाडकाला चिटकले, त्यामुळे डॉक्टरांना सलाईनसुद्धा लावता येत नाही. मी कधी चक्कर येऊन पडन, कधी घायल होईल मला सांगता येत नाही. काल अंतरवालीतल्या बैठकीत अचानक बसून मी अचानक मला चक्रांती आल्या, इतका घाम आला की सगळे पोरं घाबरून गेले. मला काहीच कळत नाहीये, कारण या उपोषणामुळं अंगात रक्त नाही राहिलं, ताकद नाही राहिली.
पण मला माझ्या समाजाच्या लेकराचं स्वप्न पूर्ण करायचं. माझी तुम्हाला हात जोडून विनंती, कोणी कुणाचं नाही आहे उगा, लेकरं बाळं मोठे करू लागा, समाज मोठा करू लागा. मी मरायला नाही भेट, मी कधी बाबा खोटं बोललो नाही, समाजाला नाही, माझ्या वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठाला नाही. मी लय थोड्या दिवसाचा पाहुणा आहे, मेलं तरी चालेल, पण तुमच्या लेकरावरती गुलाल फेकणार म्हणजे फेकणार. तुमचे लेकबाळ मोठी केल्याशिवाय मी हटणार नाही. मला तुमच्याकडून काय अपेक्षा नाही, मी कधी तुम्हाला रुपया मागितला नाही, कधी मागणार सुद्धा नाही. फक्त माझं म्हणणं आहे, राज्यातल्या मराठ्यांनी समाज आणि लेकरं बाळं मोठं करण्यासाठी सगळ्यांनी मुंबईचा रस्ता धरा. कोणी कोणाची वाट बघू नका, कोण बैठकीला नेता येणार आहे का कार्यकर्ता येणार आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठ्यांनी आपण आपल्या गावात बैठका घ्या आणि मिळेल त्या वाहनानं मुंबईकडे चला. एवढ्या वेळेस आपला समाज आणि आपले लेकरं जिंकू, आपले लेकरं बाळं मोठे करू आणि आपण सगळ्यांनी मिळेल त्या वाहनाने मुंबईकडे यावं ही सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय, रामकृष्ण.